तर शिवसेनेनं खान मंडळींना पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर चांगलंच खडसावलेलं आहे. खान मंडळींना लाज वाटत नाही का? भारत आणि पाकिस्तान संघर्षावर खान मंडळी अजूनही गप्प का आहेत? चिडूचूप का आहेत? तिन्ही खान हे काहीच का बोलले नाहीत? बॉलिवूडच्या खानावळीला शिवसेनेनं इशारा दिलेला आहे. शिवसेना प्रवक्ते डॉक्टर राजू वाघमारे यांनी खान मंडळींच्या बाबत हे वक्तव्य केलं आहे.
एवढं भारत पाक युद्ध झालं, या युद्धामध्ये आपण पाकिस्तानला घरात घुसून मारलं, सगळ्या देशातल्या जनतेने सैन्याची वाहवा केली, सरकारची वाहवा केली, पण आपल्या देशातील हे जे तीन मोठे सेलिब्रिटी आहेत, शाहरुख खान, सलमान खान आणि आमिर खान, हे कुठे लपून बसलेत? यांचं एक ट्विट आपल्या सैन्याबद्दल आलं नाही किंवा यांची एक भाषा आपल्या या युद्धाबद्दल, आपल्या विजयाबद्दल आली नाही, याची या तिन्ही सेलिब्रिटींना शरम वाटत नाही? इतर सेलिब्रिटींनी सैन्याबद्दल आणि सरकारबद्दल आणि या युद्धाबद्दल देशाला मोटिवेट करण्याची भाषणं केली, पण या तिन्ही खानच्या तोंडातून एक शब्द आला नाही. म्हणजे यांचं काय देशप्रेम फक्त फिल्ममध्ये दाखवायला आहे, वास्तविकतेमध्ये यांना देशाबद्दल प्रेम नाही.
आपण पाहतोय बॉलिवूडच्या खानना शिवसेनेनं सवाल विचारलेला आहे. तर पहलगामचा हल्ला झाला आणि त्यानंतर भारतानं एवढी मोठी दहशतवाद विरोधी कारवाई केली, मात्र या सगळ्याबद्दल बॉलिवूडचे हे तिन्ही बिग खान जे आहेत ते खान काहीही बोलले नाही, तर त्यांनी कोणत्याही प्रकारचं भाष्य करणं यावर पसंत केलं नाही. आपण पाहतोय बॉलिवूडच्या खानना शिवसेनेनं हा सवाल विचारलेला आहे. शिवसेनेचे राजू वाघमारे यांनी बॉलिवूडच्या तिन्ही खान्स यांना सवाल विचारलेला आहे. तसंच पहलगामचा दहशतवादी हल्ला झाला आणि त्यानंतर भारताने एवढी मोठी कारवाई दहशतवाद विरोधात केली, मात्र याबाबत या तिन्ही खाननी, या तिन्ही सेलिब्रिटीजनी कोणत्याही प्रकारचा शब्द काढला नाही, तोंडातून कोणत्याही प्रकारची वाच्यता याची केली नाही. चंद्रकांत शिंदे आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत, थेट त्यांच्याकडे जाऊया. चंद्रकांत, काय सांगाल? खरं तर विचार करण्यासारखी खरं तर गोष्ट आहे. इतका संवेदनशील घटना घडून गेल्या, इतक्या मोठ्या प्रमाणावर हानी झाली, देश जवळपास कितीतरी दिवस लढत होता, दहशतवाद्याशी लढा देत होता, मात्र या खानपैकी कुणाचीही प्रतिक्रिया आली नाही. दुर्दैव आहे.
स्नेहा, खरोखरच ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणजे एकीकडे हे खान चित्रपटामध्ये देशभक्त असल्याचा आव आणतात आणि देशभक्तीचे चित्रपट तयार करतात, त्यातून कोट्यवधी रुपये कमवतात. परंतु ज्यावेळेला अशी कठीण परिस्थिती येते, ज्यावेळेला भारतीय सरकारच्या बाजूने, भारतीय सैनिकांच्या बाजूने उभं राहायची वेळ येते, खरं तर ही वेळ अशी होती की पहलगाम हल्ला झाल्यानंतर ताबडतोब ह्या तिन्ही खानांपैकी कोणाकडून तरी प्रतिक्रिया येणं अपेक्षित होतं, परंतु तिघांनीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. आणि आता इतकं सगळं झालं, ऑपरेशन सिंदूर झालं, तर त्याच्यानंतरही ह्या तिघांनी काही प्रतिक्रिया दिली नाही. म्हणजे त्यांनी भारताचं अभिनंदन केलंच नाही या सगळ्या प्रकरणात. याचं एक कारण असं म्हणजे की यांचे चित्रपट तिकडे पाहिले जातात, हे मुस्लिम असल्यामुळे मुस्लिम देशांमध्ये यांचे चित्रपट मोठ्या प्रमाणात पाहिले जातात, तिकडून बिझनेस मिळतो. पण तिकडून मिळणारा बिझनेस आणि भारतात मिळणारा बिझनेस यामध्ये फार फरक आहे. भारतात त्यांना सगळ्यात जास्त बिझनेस मिळतो, पण यांना भारतापेक्षा परदेशातील ही जी देश आहेत तिकडच्या देशांचं त्यांना जास्त हे आवड असते. आणि पाकिस्तानच्या बद्दल ते कधीही हे यांनी काही बोललेलं आपल्याला दिसून येणार नाही. यापूर्वी अनेकदा अशा घटना घडल्या, पण त्यावेळेला यांनी पाकिस्तानबद्दल काय बोलले नाहीत. म्हणजे गाझामध्ये झालं तर गाझासाठी ह्या लोकांनी ताबडतोब रिॲक्शन दिल्या, ट्विट केलं, ऑल आयज ऑन गाझा असं हे सगळं केलं त्यांनी. आणि यावेळेला मात्र हे तिघेही गप्प आहेत आणि अजूनही गप्प आहेत, याचं फार आश्चर्य वाटतं स्नेहा.
नक्कीच, धन्यवाद चंद्रकांत या सगळ्या माहितीबद्दल.